गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प काटकसरीचा असल्याची चर्चा होऊ लागली आहे. त्यातच लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ न झाल्यानं सरकारला घेरलंय. त्यातच काही योजनांचा उल्लेख नसल्यानं सरकारकडे निधी नसल्याचं सांगत विरोधकांनी टीकास्त्र सोडण्यास सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यानं थेट ही योजना बंद केल्यास सरकारला इतर दहा योजना सुरू करता येतील असं बेधडक वक्तव्य केलंय. त्याचे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर भार पडलाय. निवडणुकीआधी महायुती सत्तेत आल्यास दोन हजार शंभर रुपये देणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र या अर्थसंकल्पात कोणतीही घोषणा झाली नाही. त्याशिवाय या योजनेसाठी इतर योजनांचा निधी वगळण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटाचे नेते माजी आमदार Ramdas Kadam यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना Ramdas Kadam यांनी म्हटलं की बजेट समोर ठेवून योजना चालू कराव्या लागतात, अंथरूण पाहूनच पाय पसरावे लागतात असं त्यांनी म्हटलंय. आज आपण लाडकी बहीण योजनेचे बजेट पाहिलं तर ते तीस हजार कोटींपेक्षा जास्त आहे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करावी लागते आणि एक लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी दहा योजना पण आपण चालू करता येतील असंही त्यांनी थेट म्हटलंय. विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजनेत अर्ज करणाऱ्या जवळपास बहुतांश महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाले होते. निवडणूक निकालानंतर या योजनेतील लाभार्थी महिलांच्या निकषांची काटेकोरपणे तपासणी सुरू करण्यात आली. त्यानंतर जवळपास पाच लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आले. त्यानंतर आणखी देखील काही महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. या अपात्र महिलांकडून आधी देण्यात आलेले पैसे वसूल होणार नसल्यानं सरकारनं हे आधीच स्पष्ट केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.